अभिनेता सैफ अली खानच्या घरात घुसून त्याच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपीला शनिवारी रात्री उशिरा ठाण्यातून अटक करण्यात आली. रविवारी 19 जानेवारीला सकाळी मुंबई पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन अटक केलेल्या मुख्य आरोपींची माहिती दिली. मोहम्मद शरीफुल इस्लाम शेहजाद असं आरोपीचं नाव असल्याचं मुंबई पोलिसांनी सांगितलं. मित्रांनो, या आरोपीबद्दल पोलिसांकडून खुलासा करण्यात येत आहे. या आरोपीला पोलिसांनी कसं पकडलं, कोण आहे हा आरोपी? मित्रांनो, या आरोपीबद्दल पोलिसांनी पत्रकार परिषदेमध्ये खुलासा केला आहे. या आरोपीला पोलिसांनी कसं पकडलं, कोण आहे हा आरोपी, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मोहम्मद शरीफुल इस्लाम शेहजाद असं आरोपीचं नाव असल्याचं मुंबई पोलिसांनी सांगितलं, ज्याचं वय 30 वर्ष आहे. तो अवैधरित्या भारतात आल्यानंतर त्याने आपलं नाव बदलून विजय दास ठेवलं. आरोपी हाऊसकीपिंग एजन्सीत कामाला होता. आरोपी 6 महिन्यापूर्वीच मुंबईत आला होता. आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहेजाद हा बांगलादेशी असल्याचं पोलिसांनी संशय व्यक्त केलाय. 6 महिन्यापूर्वीच तो मुंबईत आला होता आणि चोरीच्या उद्देशाने सैफ अली खानच्या घरात तो घुसला होता असं पोलिसांनी सांगितलं. आरोपीकडे भारताचे कोणतेही वैध दस्तऐवज नाही. त्याच्याकडून सापडलेल्या वस्तूंच्या आधारे तो बांगलादेशी असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. मुंबईत पत्रकार परिषदेला संबोधित करताना डीसीपी झोन 9 चे दीक्षित गेडाम म्हणाले की 16 जानेवारी रोजी पहाटे 2 वाजता अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या निवासस्थानी हल्ला झाला. FIR नोंदवण्यात आली असून एका आरोपीला अटक करण्यात आली. आरोपीचं नाव आहे मोहम्मद शरीफुल. तो 30 वर्षाचा आहे. तो चोरीच्या उद्देशाने घरात घुसला होता. त्याला न्यायालयात हजर करून पुढील तपास करण्यात येईल. तो मूळचा बांगलादेशी आहे. डीसीपी झोन 9 चे दीक्षित गेडाम म्हणाले की आम्हाला संशय आहे की आरोपी बांगलादेशी वंशाचा आहे, त्यामुळे या प्रकरणात पासपोर्ट कायद्याशी संबंधित कलमे जोडण्यात आली आहे. आरोपी बांगलादेशी वंशाचा असल्याचा प्राथमिक पुरावा आहे. कोणतीही वैध भारतीय कागदपत्रे नाहीत ज्यावरून असं दिसून येतं की तो बांगलादेशी नागरिक आहे. आतापर्यंत आम्हाला वाटलं होतं की आरोपी हा सैफ अली खानच्या निवासस्थानात प्रथमच प्रवेश करणारा होता. डीसीपी झोन 9 चे दीक्षित गेडाम म्हणाले की आरोपी प्रथमदर्शनी बांगलादेशी आहे आणि त्याने अवैधरित्या भारतात प्रवेश केल्यानंतर त्याचं नाव बदललं होतं. त्याने त्याचे सध्याचे नाव विजय दास ठेवलं होतं. तो 5 ते 6 महिन्यापूर्वीच मुंबईत आला होता. तो मुंबईत राहिला होता काही दिवस आणि नंतर एका हाऊसकीपिंग एजन्सीत तो काम करायला लागला. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.